श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आहे श्रावणी सोमवार. तर कामावरून आल्याच्या नंतर सुरुवात ही देवाच्या पूजेपासूनच केलेली आहे. तुम्ही बघतच आहात, जशी मला जमते तशी मी पूजा करते, पण जी पण पूजा करते ती मनापासून करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी श्रावण सोमवारची छोटीशी पूजा केलेली आहे, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्ही पण तुमच्या घरी कशी पूजा करतात कमेंट करून नक्कीच सांगा. तर आज आपण श्रावणी सोमवार व्रत करण्याची पद्धत बघणार आहोत. 1. सकाळची सुरुवात ही लवकर उठून स्नान करून करावी. आपल्या घरी किंवा शक्य असल्यास शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करावी. पूजा करताना ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करावा. 2. शिवामूठ अर्पण करणे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे. पहिला सोमवार तांदूळ, दुसरा सोमवार तीळ, तिसरा सोमवार मूग, चौथा सोमवार जवस, पाचवा सोमवार सातू. शिवामूठ अर्पण करताना ती पाण्यात मिसळून शिवलिंगावर वाहावी. 3. व्रतपालन. दिवसभर उपवास करावा. फक्त एकदाच सात्विक जेवण करावे. फराळात फळे, दूध, लाडू किंवा साबुदाण्याची खिचडी घेऊ शकता. 4. संध्याकाळची पूजा करावी. संध्याकाळी पुन्हा शंकराची पूजा करावी. पूजेमध्ये बेलाची पाने, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. 16 सोमवार किंवा श्रावणी सोमवार कथा वाचावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आरती करावी. 5. व्रत सांगता. व्रत पूर्ण झाल्यावर उपवासाचे नैवेद्य शंकराला दाखवून प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. व्रत पूर्ण झाल्यावर आपली चूक आणि अनावधानाने झालेले दोष देवाकडे मागावेत. श्रावणी सोमवारचे आज आपण महत्त्व बघूया. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात श्रावणी सोमवारचे व्रत केल्याने सुख, समृद्धी आणि शांतता लाभते अशी मान्यता आहे. हे व्रत कुमारिका, महिला आणि पुरुष कोणीही करू शकते. ज्यांना शक्य असेल त्यांनी संपूर्ण श्रावण महिना उपवास व्रत करावा. तर तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली नक्कीच सांगा.
सो आता जस्ट माझी पूजा झालेली आहे आणि आता कामांना सुरुवात करायची आहे, जेवण बनवायचं आहे. आणि इकडे बसलेली आहे आमची ठकूबाई. कुठे ग? आली आली, इथे इथे. ए ठकूबाई, काय करते? तुम्हाला माहिती आहे का, आमच्या चिमूला पण मी मस्त कुंकू लावते. ती पण आहे ना आमची बाई आहे घरातली, ती पण, तिला पण मस्त हळदी कुंकू लावते आणि ती खूप सुंदर दिसते ठकूबाई. बेवरी बेवरीच बोलते मी तिला. तुम्हाला मी माझं हॉल दाखवते. आता सध्या तरी मी फक्त झाडलोटच केलेली आहे, पूर्णपणे असं आवरायला मिळत नाही आहे. अवतार बघा कसं झालंय. तुम्ही म्हणाल काय डोक्यावर घेतलंय. आता आपण पूजा करताना आपल्या सनातन धर्मामध्ये तरी आपण पूजा करताना डोक्यावर घेतोच. सो तुम्ही आता बघू शकता किती सुंदर असं आम्ही आमचा हॉल. हे नाराज झाले वाटतं आपले महाराज. आणि एक पडलंय पोरं काय आपली व्यवस्थित. हे असं आहे आमचं छोटंसं घर आणि ही आमची आहे छोटीशी चिमू, जी तुम्ही तिला ओळखतच आहात. सो चला आता जेवण बनवायचं आहे. असा साधा सिंपल छोटासा ब्लॉग बनवला होता. श्रावणी सोमवार आहे तर म्हटलं चला पटापट पूजा करूया, रांगोळी काढूया, जसं जमतंय तसं करूया, जे पण केलं मनापासून करायचं. बाकी नावं ठेवणारे तर आहेतच. इग्नोर इग्नोर, लोकांना इग्नोर करायला शिका, म्हणजे तुमची लाईफ खूप इझी जाईल. सो बघा आता माझ्या घरातला पसारा आणि हा असा चुटकीमध्ये मी करणार आहे साफसफाई आणि मग करणार आहे जेवण. या जेवायला आताशी कुकर लावलेला आहे. आज मस्त छोलेची भाजीचा बेत आहे. भांडी वगैरे माझी मुलगी घासून गेलेली आहे, तरी पण शेवटी लहान मुलांचं घर म्हटल्यावरती पसारा हा असतोच. सो चला आता आपण हा आहे आमचा किचन आणि बेडरूम. बेडरूमचं तुम्हाला काय दाखवू मी, ज्या दिवशी मस्त आवरेल ना मग दाखवेल. हा आहे आमचा बेडरूम आणि इकडं मी तुळशीला दिवाबत्ती केलेली आहे. तुम्हाला दिसते का? दिसत असेल ना? हा बघा, हा दिवाबत्ती केली तुळशीला. आणि ते साईडला जे लावलंय ना ते हवा येते म्हणून मी तसं केलेलं आहे, म्हणजे मी माझ्या हवाने तुळशीचा दिवा आपला जायला नको म्हणून. हे असं तुळस आहे आमची इथे.
तर हे आहे आमचं छोटंसं सुंदर असं घर, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला, तुमच्या घरी तुम्ही कशा प्रकारे पूजा करता सांगा. देव आपल्याला म्हणत नाही की मला हारच पाहिजे, फुलंच पाहिजे, मला असेच काय म्हणतात त्याला, प्रसाद वगैरे पाहिजे. देव खरी भक्ती बघतो. सो आपण काय करायचं आहे, खऱ्या मनाने जेवढं तुम्हाला जमेल तसं तुम्ही देवपूजा करू शकता. आणि देवपूजा करत राहा, कारण कसं आहे माहिती का, त्याच्यामुळे ना आपले जे मनातले काही गोष्टी असतात, म्हणजे असं दिवसभर आपण धावपळीच्या ह्याच्यातून ना बघा तुम्ही संध्याकाळी जर नुसतं देवाला दिवा जरी लावलं ना तरी पण तुमचं मन म्हणजे असं एवढं प्रसन्न होईल ना, असं फ्रेश म्हणतात नाही का, रिफ्रेश रिफ्रेश होतं, रिफ्रेश. आणि मग एक वेगळीच ताकद येते आपल्याला कामं करण्याची, किंवा मानसिक स्थिती जी असते आपली, थकवा असतो आपला, खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं. तर चला आता आपण हा ब्लॉग इथंच संपूया. मी असं तुमच्यासोबत एक छोटासा ब्लॉग बनवला होता. चला बाय बाय, काळजी घ्या आपली आणि आपल्या फॅमिलीची. चिमडू बाय बाय चिमडू, चिमडू चिमडू, चला चला बाबा करा, लाईक करा, सांगा, लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हा, जे लोक खूप उत्सुक असतात आमचे व्हिडिओ बघायला, पटकन बघून घ्या, पटकन लाईक करा आणि हा कमेंटही करा, चांगले करा वाईट करा, नो प्रॉब्लेम, बस आम्हाला व्ह्यूज भेटतात ना तुमच्यामुळे. <laughs> चला बाय बाय.